सेंटरमध्ये एक नवीन पाहुणा आला.
आपल्या बेवारस बेघर जे आपलं शांतीबन आहे पुनर्वसन सेवा केंद्र, तिथे आम्ही आणला आहे आज एक नवीन पाहुणा. काय झालं, आम्ही भाजी घ्यायला गेलो होतो आणि तिथे चार पिल्लं होती आणि खूप मस्ती चालली होती. आणि जिथे आपल्याला भाजी मदत म्हणून आश्रमात मिळते त्यांच्या इथे अशी छान चार जण पिल्लं झालेली होती आणि एक जण नुसतंच उड्या मारत होता अंगावरती. <laughs> मग त्याला आम्ही घेऊनच आलो. म्हटलं चला आपण त्याला छानसं जरा दूध वगैरे पाजून पाळूयात. आणि गोड आहे पिल्लू, बघू आता कसा राहतो. त्याचं नाव काय ठेवायचं तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला सांगा. नाव काय ठेवायचं बारामतीकर? तर अगदी डॉग प्रेमीच आहे आमच्या इथे. तर बघा बाबींनी तर लगेच पळत पळत येऊन डॉगी घेतलं. पूजा त्याला बघून खुश झाली आहे, हो ना? आवडतं पूजा तुला?
माझ्याकडे दोन आहेत घरी.
<laughs> ऐक त्याला बघ ना कसं लगेच ते जवळ जाते लगेच. हाल नका करू ग त्याचे,
एका साईडला मेडिसिनचा कार्यक्रम होणार आहे.
त्याला खायला घाला फक्त नीट, चपाती वगैरे.